मित्रांनो, तुम्हाला जर उंदीर असेल, घूस असेल, या दोन प्राण्यांचा जर त्रास असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण या व्हिडिओमध्ये एक जबरदस्त असा प्रयोग मी तुम्हाला दाखवतोय आणि याचे रिझल्ट प्रत्यक्ष मी तुम्हाला दाखवतोय. आता सध्या व्हिडिओमध्ये बघू शकता किती मोठ्या प्रमाणात उंदीर मेलेले आहेत. तर हा प्रयोग तुम्ही सुद्धा घरबसल्या करू शकता, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, तुम्ही जर उंदीर आणि घूस या दोन प्राण्यांपासून जर त्रस्त झाले असाल तर तुम्हाला आज त्यांच्यापासून सुटका करण्यासाठी किंवा त्यांना मारण्यासाठी एक जबरदस्त असा देशी जुगाड मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता Krushi Manthan. Krushi Manthan या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येनं जे प्रेम देतात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. त्यामध्ये हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, वसमत असेल, या भागामध्ये खूप साऱ्या ठिकाणी पूर परिस्थिती झाली होती. आणि अशामुळं काय झालं की शेतामध्ये ज्या शेतकऱ्यांचे गोठे होते किंवा कुठं आपल्या शेतामध्ये जसं आपला पॅक हाऊस आहे, इकडं आपण शेळीपालन करतो, इथं एक दुसरा शेड आहे, त्याच्या पलीकडे एक आपला जनावरांचा जो चारा आपण स्टोअर करतो तिथं एक तिसरा एक शेड आहे. याच्यामध्ये काय झालं की असंख्य मोठ्या प्रमाणात उंदरांनी त्रास द्यायला चालू केले. आता हे उंदीर याच्यामध्ये आले कशासाठी? उंदीर आलेत म्हणजे हे जे आपला पाऊस मोठा झाला त्यामुळे उंदरांची जी बिळं आपल्या शेतामध्ये होती त्याच्यामध्ये पाणी गेल्यामुळं उंदरांची साहजिकच बिळं बुजली. त्यामुळे त्यांनी निवारा शोधण्यासाठी हे असं पॅक हाऊस असेल किंवा इतर ठिकाणी जिथं कोरडी जागा आहे तिथं आपल्या ते शिरत आहेत. बरं, ते शिरल्याच्या नंतर ते एकटेच येत नाहीत, त्यांच्यासोबत असंख्य त्यांचे पाहुणे रावणे घेऊन येतात. म्हणजेच काय की त्याच्यासोबत साप, असे भरपूर ठिकाणी धोके या उंदरांमुळे घडलेले आहेत. कारण उंदरांना खाण्यासाठी साप तिथे येतात आणि अगणित समजा कोणाला काही न कळता सापाचा एखाद्या व्यक्तीला चावा होतो आणि तिथं त्यांना आपले प्राण पण गमवावे लागतात. यामुळं उंदीर आपल्या गोठ्यामध्ये जर झाले असतील किंवा कुठं झाले असतील तर हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला नुकसानकारक ठरतात. त्याच्यासाठी त्यांना मारण्यासाठी एक उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय. भरपूर लोक म्हणतील तुम्ही प्राणीमित्र नाही का? मी खूप आहे, पण ज्यांना या गोष्टीचा त्रास आहे त्यांना खरोखर तिथं या गोष्टीची कल्पना असते. याच्यासाठी जुगाड मी सांगणार आहे. तर जुगाड काय आहे मित्रांनो, ही तुम्हाला सर्वांना परिचयाची असेल. ही काय आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, देशी दारू आहे. जसं माणसं बेवडे असतात तसंच उंदरं सुद्धा बेवडे असतात, हे म्हणायला मला कुठेही वावगं ठरणार नाही. कारण देशी दारूचा जे याच्यामध्ये अल्कोहोल असतं तर ते पिण्यासाठी उंदीर फास्ट येतात आणि उंदीर कसे मरतात तेही तुम्हाला समोर दाखवणार आहे. ही देशी दारू आहे मित्रांनो. आता आपल्याला काय करायचं, ही देशी दारू आणि आपल्याला घ्यायची ही झिंक फॉस्फेटची पुडी. याच्या अगोदर पण मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर जवळपास 12 लाख व्ह्यूज आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. भरपूर शेतकरी म्हणत होते आम्हाला तिथं भरपूर वेळा माहिती समजली नाही. बघून घ्या, ही झिंक फॉस्फेटची पुडी असते, साईडला पण मी तुम्हाला दाखवतोय. ही मार्केटला उंदीर मारण्याची पुडी आपल्याला सहज भेटते आणि ही जी आहे देशी दारू. हे वापरायचं कसं तुम्हाला दाखवतोय. एखादं असं फुटकं तुटकं, हे बघा फुटकं मी भांडं घेतलं किंवा एखादं पातेलं म्हणू शकता किंवा एखादं टोपलं असं तुम्ही एक घ्यायचं, तेही खराब, ज्याच्यामध्ये आपल्या जनावरांना वगैरे आपण कुठंच काही चारा वगैरे टाकत नाही, असं फुटकं तुटकं एखादं भांडं घ्यायचं आहे. याच्यामध्ये काय करायचं, ही देशी दारू आहे, ही मी फोडून घेतो, बघू शकता.
अशा पद्धतीने फोडायचे. उंदीर जर जास्त असेल तर हे आपल्याला थोडं जास्त बनवावं लागेल, उंदीर कमी असतील तर आपल्याला हे मिश्रण कमी बनवावं लागेल. आता मी याच्यासाठी काय करतो, ही अर्धी देशी दारू घेतो, जवळपास 50-60 ml अंदाजे मी इथं टाकतो. इथं बघून घ्या, जवळ घ्या, हे बघून घ्या, याच्यामध्ये मी अर्धी देशी दारू टाकतोय. या अल्कोहोलच्या वासामुळे काय आहे की सगळे उंदीर जवळ येतात. आणि हे प्रॅक्टिकल पुन्हा दाखवणार आहे बरं तुम्हाला, उंदीर कसे येतात, कसे पितात, कसे मरतात ते पण दाखवणार आहे. आणि घूस पण याने मरते, हा जालिम उपाय आहे. बघू शकता मी इथं दारू टाकले, याच्यामध्ये थोडंसं काय करायचं, पाणी टाकायचं. बघू शकता इथं बघा, थोडं जवळपास मी इथं पाणी टाकले. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचे ही झिंक फॉस्फेटची पुडी. परत दाखवतो, ही झिंक फॉस्फेटची पुडी ही टाकायची याच्यामध्ये. हे बघून घ्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं, नुसता व्हिडिओ पाहून सोडून द्यायचा नाही, कारण ही माहिती तुम्हाला देण्यासाठी मलाही भरपूर सारे कष्ट लागतात व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळे व्हिडिओ लाईक करायचा आहे, कारण तुमच्याकडून मला एका लाईकचीच अपेक्षा असते, जास्त काही पैशाची वगैरे कुणालाही अपेक्षा नसते. त्यामुळे लाईक केलं तर मलाही पुढचा व्हिडिओ बनवायला थोडासा हुरूप येतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. आता बघून घ्या, मी हे अशा पद्धतीनं पूर्णच्या पूर्ण मिश्रण इथं टाकले. याला मी आता थोडंसं हलवून घेणार. बघू शकता यात पुडीन हलवतो मी थोडं. हे बघा, हे आता हे काळं पाणी असं तयार झाले. हे बघा झालं. आता मी हे असंच ठेवणार आणि प्रॅक्टिकल तुम्हाला दाखवणार की उंदीर हे कशा पद्धतीने पितात. हे साईडला टाकतोय. आता हे बघा, हे मी असं घेतो आणि आत या, हे बघू शकता तुम्ही आतमध्ये. आता इथं काय झालंय, इकडं आत या, इथं खुराकाचे आपले जे आहेत, इथं आम्ही चुंगळे म्हणतात आमच्या भागामध्ये, हे पण त्या उंदरांनी खूप त्रास दिलाय. इकडं कॅरेट आहेत, याच्यामध्ये पण सुद्धा आहेत. इथं रात्रीच्या वेळी जर 2 मिनिटं जर बसायचं म्हणलं तरी शक्य होत नाही, कारण इतका ते धिंगाणा इथं करतात. जसे लेकरं 4-5 लेकरं एका खोलीमध्ये असल्यावर कसं धिंगाणा करतात तसं करतात. इथं इन्व्हर्टर वगैरे आहेत, याचे पण सगळे वायरिंग वगैरे तोडले तुमच्या समोर आहे, बघू शकता. त्यामुळं हा प्रयोग आपल्याला करावा लागतो. आता मी हे औषध जे आहे ते इथं, हे बघा, इथं आपण आल्याच्या नंतरच इथं चाहूल आपल्या त्यांना लागलेली आहे. हे बघा, इथं मी कॅरेट आहे इथं ठेवतो. हे बघा किती धिंगाणा चालू आहे इथं. आता हे ठेवतोय, लाईव्ह दाखवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करायचंय बरं का.
मित्रांनो बघू शकता कशा पद्धतीनं आपण हे जे मिश्रण ठेवलेलं आहे हे उंदीर येऊन पित आहेत, प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता. आणि याचे लाईव्ह रिझल्ट समोर मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता पिण्यासाठी ते मारामाऱ्यासुद्धा करत आहेत. हे बघा किती मोठ्या प्रमाणात येऊन हे आपण जे दारू आणि झिंक फॉस्फेटच्या पुडीचं मिश्रण ठेवलं आहे ते प्रत्यक्ष पित आहेत. हा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागलेली आहे, त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा प्रयोग करता येईल. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं उंदीर हे मिश्रण पित आहेत.
मित्रांनो, आपण जेव्हा हे दारू मिश्रित औषध इथं ठेवतो तेव्हा बघू शकता किती लवकर उंदीर इथे येतात, कारण त्या अल्कोहोलच्या वासामुळे ते लगेच अट्रॅक्ट होतात आणि औषध प्यायला चालू करतात. बघू शकता लाईव्ह कसे पितात ते तुम्हाला दाखवतोय. आणि जास्त वेळ नाही, जास्तीत जास्त अर्ध्या ते एक तासामध्ये ज्यांनी ज्यांनी हे औषध पिले ते पूर्णच्या पूर्ण मरून जातात. आणि हे जास्त करून आतमध्ये न मरता जिथं पाणी असेल, कुठे थंड जागा असेल तिथं जातात, कारण त्या औषधामुळे पोटात कदाचित आग पडत असेल त्यांच्या. हे बघा किती मोठ्या प्रमाणात उंदीर आहेत बघा, त्या कॅरेटमधून बाहेर पण काही येत आहेत आणि अशा पद्धतीने ते औषध पित आहेत. एरवी आपण जर कुठं एखाद्या भाकरीमध्ये असेल किंवा कुठं पोंघे ज्याला म्हणतात किंवा नड्डे म्हणतात तिथं त्याच्यामध्ये जर टाकलं तर ते खात नाही. जास्त टमाट्यामध्ये लोक औषध ठेवतात, पण त्यांना कळतं की याच्यामध्ये औषध आहे, ते खात नाहीत. पण अल्कोहोलचा वास असल्यामुळं हे पूर्णचे पूर्ण पिऊन घेतात. बघू शकता कशा पद्धतीने हे पितायत. त्यामुळे तुम्ही पण हे जुगाड नक्की करा. तुम्हाला जर अगोदरच माहीत असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. झाली सकाळ मित्रांनो, बघू शकता इथं आपण या टोपल्यामध्ये परत इथं ठेवलं होतं. हे बघा एक इथंच पडलंय. आता हे बाकीचं सर्व सामान आपण वारू, तिकडं पण बघणं चालू आहे. पूर्ण एकदा क्लीन करू आणि बघू आपल्याला किती उंदीर सापडतात. बघू शकता मित्रांनो, इथं एक उंदीर आपल्याला सापडलेला आहे आणि इथं एकाच ठिकाणी बघू शकता जवळपास 9-10 उंदीर मरून पडलेले आहेत. बघा हा एक आहे, तिथं दोन आहेत, हा एक आहे, हे बघा हे दोन आहेत एका ठिकाणी. बघा इथं या कोपऱ्यात पण एक आहे. अशा पद्धतीनं रिझल्ट या औषधाचे येतात किंवा आपण जे मिश्रण ठेवले त्याचे येतात. बघा इथं एकाच ठिकाणी तुम्हाला 3 उंदीर पाहायला मिळतील. बघा 3 उंदीर मरून पडलेत बघा. त्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही पण जुगाड करू शकता. तुम्हाला घुसाचा जरी त्रास असेल तरी तुम्ही हे मिश्रण ठेवू शकता. धन्यवाद.